नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? चला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार मित्रांनो की माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कोण पात्र ठरणार आणि कोण अपात्र ठरणार. मित्रांनो आता इलेक्शन झाल्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला सांगतो की नवीन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी अनाऊन्समेंट केलेली आहे मित्रांनो की जे महिला अपात्र ठरणार आहे, जे महिला मित्रांनो ज्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेला आहे ते महिलेचे फॉर्म रद्द करणार आहे, त्यांना सहाव्या हप्ता त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार नाही. मित्रांनो आता तुम्हाला सांगतो की काही न्यूज चॅनलच्या माध्यमातून आता आम्हाला कळण्यात यायला लागले की लाडके बहिणीचा सहावा हप्ता दोन चार दिवसात तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येईल. आज मित्रांनो अकरा तारीख आहे डिसेंबर महिन्याची. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो की ही चार आठ दिवसामध्येच लाडके बहिणीचा सहावा हप्ता आपल्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. आता मित्रांनो तुम्हाला सांगतो की कोणते कोणते महिला असे आहे की त्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेला आहे, हमीपत्राच्या शर्ती व अटीमध्ये ते बसत नाही, त्यांनी तसंच फॉर्म भरलेलं आहे मित्रांनो आणि आत्तापासून त्यांना साडेसात हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर झालेले सुद्धा आहे. आता मित्रांनो इथून पुढे मित्रांनो जर त्यांची फॉर्ममध्ये चेकिंगमध्ये जर त्यांचा फॉर्म भेटत असेल तर त्यांचा फॉर्म वगळून त्यांचा फॉर्म रद्द करण्यात येणार आहे. डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होणार नाही. असे मित्रांनो आदिती तटकरे आणि मित्रांनो आपले देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की सहावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होणार नाही, त्यांचा फॉर्म रद्द करण्यात येणार आहे. आता मित्रांनो तुम्हाला सांगतो मी त्या हमीपत्रामध्ये कोणते कोणते शर्ती व अटी होते की जे आम्ही आपल्या लाडकी बहिणीने न वाचता फॉर्म भरून टाकलेला आहे आणि त्यांना साडेसात हजार रुपये त्यांच्या पण खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर त्या शर्ती व अटी आज तुम्हाला मी पूर्ण वाचून दाखवणार आहे. व्हिडिओला बिलकुल बी स्किप करू नका. जर चॅनलवर जर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी दररोज घेऊन येत आहे. ओके मित्रांनो, आता सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो पहिल्यात कोणती शर्त व अटी होती. बघा मित्रांनो, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक नाही. ही सर्वात प्रथम त्यांची अट होती मित्रांनो की आपल्या कुटुंबातील लाडक्या बहिणीचं अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर ते पात्र ठरेल, अन्यथा ते पात्र ठरणार नाही. कुटुंबाचं म्हणतो मित्रांनो, कुटुंबाचं अडी अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसायला पाहिजे. ओके, आता दुसरी शर्त काय मित्रांनो, माझ्या कुटुंब माझ्या माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळा किंवा केशरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. ओके मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगतो मी की ज्या ज्या महिलाच्या मित्रांनो उत्पन्न आपला पिवळा किंवा केशरी रेशन कार्ड नाही त्यामुळे त्यांना उत्पन्न दाखला काढून त्यांना अटॅच करायचं होतं. आता असे भरपूर महिला आहे की त्यांचे उत राशन कार्ड खराब झालेले, पिवळा किंवा केशरी कोणताही असो खराब झालेले, जळलेले, हरवलेले काही जरी झाले असेल तर त्यांना मित्रांनो सांगितलं होतं की तुम्ही उत्पन्न प्रमाणपत्र काढा आणि उत्पन्न प्रमाणपत्र काढून त्याला अटॅच करा. तेही मित्रांनो अडीच लाखाच्या आत जर उत्पन्न असेल तर. ओके, ही दुसरी शर्त होती. आता तिसरी शर्त, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदार नाही. म्हणजे असं कोणतं मित्रांनो तुमच्या घरातलं कोणतं कुटुंब व्यक्ती की त्याचे ते इन्कम टॅक्स भरत नसेल. आता समजा मित्रांनो तुम्ही जर इन्कम टॅक्स भरत असाल तर मित्रांनो तुम्ही श्रीमंत आहात, कारण तुमचे इन्कम जास्त आहे, तुम्ही इन्कम टॅक्स भरतात. ओके, आता असे कोणते महिला आहे की त्यांना इन्कम इन्कम टॅक्स भरायची गरज नाही, म्हणजे आयकरदार नाही, त्यांना मग लाडकी बहिणीचा लाभ भेटणार आहे. ओके, आता चौथी शर्त काय मित्रांनो, चौथी अट काय, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार, ओके, किंवा राज्य सरकार स्थानिक यामध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. ओके, नियमित किंवा कायम कर्मचारी, शासकीय असो किंवा नियमशासकीय असो, ओके, शासनाच्या ह्याच्यामध्येच मित्रांनो किंवा प्रायव्हेट ह्याच्यामध्ये जर मित्रांनो तुम्ही जर काम करत असाल, तुमचं इन उत्पन्न जर अडीच लाखापेक्षा जास्त असेल तरी तुम्हाला भेटणार नाही. आणि शासनाचे जर कर्मचारी असाल तर मित्रांनो तुम्हाला ह्या योजनेचा लाभ भेटणार नाही. ओके, हे सुद्धा त्याच्यामध्ये सांगितलं होतं. आता मित्रांनो पाचवा पाचवी अट काय होती मित्रांनो की मी बाह्य यंत्रणाद्वारे कार कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेविका कामगार, कटांतरिक कर्मचारी असून माझे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे, ही एक शर्त होती. ते आपल्या मित्रांनो अजून काय मित्रांनो, माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही. आता मित्रांनो असे कोणते कुटुंब असतील की त्यांच्या घरामधले खासदार किंवा आमदार माजी असो किंवा रनिंग असो, जर कोणता व्यक्ती असेल त्या कुटुंबामधील लाडके बहिणी योजनेचा त्यांना लाभ भेटणार नाही. ओके, ही एक अट होती मित्रांनो त्याच्यामध्ये. आता दुसरी कोणती होती, माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाही. ही एक अट आहे मित्रांनो. मी जी अटी सांगतो मित्रांनो ते लक्षपूर्वक ऐका, कारण ह्या जर अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल एकही अटीमध्ये तर तुम्हाला लाडकी बहिणीचे पैसे भेटणार नाही. ओके, माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही. जर मित्रांनो तुमच्या घरामध्ये जर तुम्ही तीन बहिणी असताल आणि तुमचं चौथी आई, आईचं जर समजा वय झालेलं असेल तर त्यांना फॉर्म भरलेला असेल तुम्ही तरी बी, जर मित्रांनो कुटुंबामध्ये फक्त दोन व्यक्तीसाठीच मित्रांनो फॉर्म आहे. ओके, कुटुंबामध्ये फक्त दोनच व्यक्तीला लाडक्या बहिणीला या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे, बाकीच्या महिलांचा फॉर्म वगळण्यात येणार आहे. हां, ओके, माझ्या कुटुंबातील माझ्या कुटुंबाकडे ट्रॅक्टर सोडून जर कोणता इतर कोणता चारचाकी वाहन जर असेल तरी तो ती महिला लाडक्या बहिणीसाठी पात्र ठरणार नाही. असे भरपूर महिला आहे की त्यांच्याकडे ट्रक आहे, जी सी बी आहे, पुन्हा अजून कंटेनर आहे, फोर व्हीलर गाडी आहे. ओके, असे भरपूर महिला आहे, त्यांनीसुद्धा फॉर्म भरलेला आहे, त्यांनासुद्धा सात हजार रुपये साडेसात हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये आलेले आहे. आता त्यांचेसुद्धा फॉर्म वगळून त्यांचे फॉर्म रद्द करण्यात येणार आहे, त्यांनासुद्धा ही स्कीमचा लाभ भेटणार नाही. ओके, ही मित्रांनो दहा शर्ती वाटी होते, या शर्तीमध्ये तुम्ही बसत असाल तरच मित्रांनो तुम्हाला या योजनेचा लाभ भेटेल. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो की अशी कोणती महिला आहे की समजा विधवा आहे, त्यांनी सुद्धा मित्रांनो फॉर्म भरलेला आहे, त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ भेटत होता. ओके, ही एक शर्त आहे मित्रांनो की ज्या महिलेने जर पहिले कोणतं जर शासनाचा संजय गांधी असो किंवा कोणती अजून कोणती पंधराशेपेक्षा कमी किंवा जास्तची जर योजना असेल, त्यांनी जर लाभ घेत असेल तरी या महिलेचा लाडकी बहिणीचा लाभ भेटणार नाही. कारण काय मित्रांनो की आता लास्टच्या स्टेपमध्ये जेव्हा आम्ही फॉर्म भरले मित्रांनो, तर त्यावेळेस जेव्हा अशी एक महिला होती की त्यांनी आपलं संजय गांधीमध्ये स्कीममध्ये नाव होतं तरी त्यांनी लाडकी बहिणीचा फॉर्म भरला. त्याचा फॉर्म वेबसाईटवरच जे पोर्टल दिलेलं आहे माझी लाडकी बहीण, तिथं फॉर्म भरल्यानंतर त्या फॉर्म रिजेक्ट झालं मित्रांनो. चेकिंग केल्यानंतर your application is already submitted your and असं काय म्हणलं मित्रांनो, your application is already submitted Sanjay Gandhi Niradhar अशी म्हणून त्यांनी स्कीममध्ये तुम्ही ऑलरेडी बसतात म्हणून तुम्ही तुमचा फॉर्म वगळण्यात आलेला आहे, तुमची ऑलरेडी ही स्कीम चालू आहे त्याच्यामुळे तुमचा फॉर्म भरू शकत नाही असं रिजेक्ट झालेलं आहे. आता एवढे लोक मित्रांनो त्या योजनेसाठी सहाव्या हप्त्यासाठी पात्र ठरणार नाही, म्हणजे सहाव्या हप्त्याच्या नंतर त्यांना पैसे येणार नाही. कोणते कोणते अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्नवाले, पुन्हा अजून फोर व्हीलर गाडीवर असणारे, आयकरदार असणारे, संजय गांधीचा लाभ घे घेत असणारे, ओके, अशा भरपूर महिला आहे की त्यांना आता लाडकी बहिणीचा लाभ भेटणार नाही. आता मित्रांनो मी तुम्हाला सांगतो दुसरा एक अजून एक मुद्दा की ज्या ज्या महिलांनी लाडकी बहिणीचं पात्र ठरतात पण त्यांना अजूनही एक रुपयासुद्धा आलेला नाही, असे भरपूर महिला आहे की ती परेशान होऊन होऊन त्यांनी लास्टला सोडून दिला विषय. हां, ते कशा कोणत्या कारणामुळे मित्रांनो की त्यांच्या आधारमध्ये बँकच लिंक नाही. ओके, त्यांच्या आधारमध्ये बँकच लिंक नाही, त्यांना माहीतच नाही. जी सोशल मीडियाचा सोशल मीडियावर रील्स किंवा यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे बघत असतील तर त्यांना कळतं की बाबा आपल्या लाडकी बहिणीचे का पैसे आले नाही, ह्या ह्या कारणामुळे. ज्यांच्यापाशी मोबाईलच नाही, डिजिटलच नाही, तर त्यांना मित्रांनो कसं कळणार की आपल्या कोणत्या कारणामुळं लाडकी बहिणीचे पैसे आले. आता आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे मित्रांनो, त्या लिंकवर जायचं आहे आणि आपल्या आधारमध्ये कोणती बँक लिंक ही चेक करायचं. आधार नंबर टाकायचा, आधारला मोबाईल नंबर लिंक लागतो आणि ओ टी पी टाकून ओ टी पी टाकून मित्रांनो तुम्हाला लाडक्या बहिणीचं आधारमध्ये कोणती बँक लिंक ही चेक करायचं. जर मित्रांनो तुमच्या आधारमध्ये जर डिॲक्टिव्ह इनॅक्टिव्ह असा काही प्रॉब्लेम दाखवत असेल, तुमच्या आपली जो बँक दिलेली आहे तुम्ही तो बँकेची के वाय सी करून घ्या, अन्यथा त्याला जर टाईम लागत असेल तर आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये खातं ओपन करून घ्या तुमचं मित्रांनो, तिथं तुम्हाला लगेच तुरंतमध्ये तुमचं अकाउंटला आधार बँक लिंक होऊन जाईल. ओके, ही झाला विषय आधार बँक लिंकचा. असे आता मित्रांनो डिसेंबरचा जी हप्ता आहे मित्रांनो दोन चार दिवसात तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होणारच आहे, कारण मित्रांनो इलेक्शन झालेलं आहे. इलेक्शन झाल्यानंतर नवीन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी समजा देण्यात आलं मित्रांनो. तर बजेट जसंच डिक्लेअर झालं लाडकी बहिणीसाठी की लगेच तुमच्या खात्यामध्ये सहावा हप्ता ट्रान्सफर करण्यात येईल मित्रांनो डिसेंबर महिन्याचं. तर चला मित्रांनो आजच्यासाठी इतकंच. काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करा, कमेंटमध्ये आम्ही रिप्लाय द्यायचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.